Andurle महोत्सव 2025, श्रीदेवी आंदुर्लाई. आज जत्रा आहे चामुंडा देवीची. तर समोर इकडे गेट लावलेलं आहे, आपण दर्शन घेऊया.
वाढदिवसाचे काल सुरू होणार, आज समाप्ती असेल.
हो.
नवचंडी याग होऊ शकतो.
हां, याग चालू आहे ना, नवचंडी याग.
ते म्हणजे हे आपले इथलीच मंडळी सगळे हे घेतात ना,
अच्छा.
इथले जे आहेत ना आपले म्हणजे पाटील पाटकर आणि जळवी आणि एक आपली देवी सागर उमेश जळवी.
हां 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 बरोबर. नमस्कार. आपलं नाव काय आपलं? जळवी जळवी.
जळवी हो.
हां, आपलं चामुंडा उत्सवला आला तुम्ही.
हा, चामुंडेश्वरी देवी हे कुलदैवत आहे पाटील पाटकर आणि जळवी यांचं.
अच्छा, हे इकडे. हां हां हां, जळवी. अच्छा अच्छा.
हो हो.
आणि हे इकडचेच आंदुर्ल्याचे तुम्ही कुठचे गावातले? कुठून?
आम्ही कुडाळ.
अच्छा, कुडाळून आला तुम्ही.
कुडाळ कुडाळ.
Okay okay. मग उत्सव आणि एरवी सुद्धा तुम्ही येत असता दर्शनाला म्हणजे?
हो हो, दरवर्षी अगदी लहान असल्यापासून येतो.
अच्छा. आणि एरवी सुद्धा तुम्ही या बाजूला आला तर दर्शन घेऊन जाता, आंदुर्ल्याला आला तर येतात जाऊन.
<laughs> नक्की नक्की नक्की. होय होय.
अच्छा अच्छा. आज उत्सवाचा दिवस आहे.
देवीचं अगदी म्हणजे तुम्हाला नवरात्रीचे उत्सव असतात, 9 दिवस इथे जोरदार.
हां. अच्छा
आणि देवीचा वाढदिवस हा गणेश जयंतीच्या दुसरे 2 दिवस मोठा थाटामाटात होतो.
अच्छा, इथे.
हा हा.
अच्छा, ओके.
आणि इथे आम्हाला सेवा करायला खूप आवडतं देवीची.
नाही, बरं बरं वाटतं आणि नाही, खरंच छान वाटतं. आणि आजचं वातावरण खरंच छान आहे म्हणजे.
हो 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 हो. जय जगदंब उदयोस्तु उदयोस्तु, जय जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.
उद्या असतो, उद्या असतो, उद्या असतो, उद्या असतो.
ओरडते जरा भीती वाटते, कारण काय आहे ते बोटीसाठी स्पेशली आहे ना.
हो. अच्छा अच्छा.
असू द्या, आता ओरडा खाऊ. मध्ये काय गॅप बस येताना एकटे येताना एकटे. पहिल्यांदा मी त्यामुळे तेच बोललो, तुम्ही इथे सेवेलाच ना. <laughs> होय होय, सारखे सारखे. बरोबर बरोबर. नाही, काल खूप गर्दी होती.
त्यांच्या सर्व कुटुंबात त्यांना सुखी राखा, बरं करा.
चामुंडादेवीचा उत्सव आहे, इकडे याग चालू आहे. काय माहिती, काही वर्षांनी आपण स्वतः बघतो जेव्हा व्हिडिओ असतो, बरे मी अशी दिसायची. <laughs> आहे कशा आहात? ठीक म्हणजे चामुंडादेवी उत्सव तर लक्षचंडी याग चालू आहे, सुरू आहे आणि भक्तगण आलेले आहेत दर्शनासाठी. सुंदर सजवलेले देऊळ, हे दर्शनासाठी रांग आहे. हे देवळाच्या समोर पार्किंगची सोय असते, 4 व्हीलर 2 व्हीलर. आणि इथे समोर स्टॉल लागलेले आहेत उत्सवाचे.
सगळे स्टॉल्स आहेत. नमस्कार. नमस्कार. हे लहान मुलांची खेळणी.
हा, दोघांनी दोघांनी खेळायचं, एकमेकाला द्यायचं.
हा, शेअर करायचा.
हा.
<laughs> हाय हाय <laughs>
हाय कर, हाय करा. हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय करा.
हाय. यूट्यूबवर येणार तू आता. <laughs> हे AmitSureshSamant.
कोणतं चॅनल आहे?
तुम्ही हे करा.
हे करतो.
लहान मुलांची खेळणी. ते बाहेर स्टॉल आहेत. अरे वा, हे काय भजी?
ही मंचुरियन, ती कांदा भजी.
मंचुरियन. अच्छा, मंचुरियन पकोडा. वा,
तुझ्याकडे जातो.
हे कसं प्लेट?
40 रुपये.
40 रुपये प्लेट. आणि कांद्याची भजी 40 रुपये.
40.
अच्छा, कांद्याची भजी. मग तुम्ही दरवर्षी येता, उत्सव असला की येता चामुंडा देवीचा आंदुर्ल्याला. वा, आणि गरम गरम खायला बरं वाटतं जरा. <laughs> लहान मुलांना स्पेशली आवडते खायला. इथे हे कलिंगण फ्रुट्सचं स्टॉल आहे. केळी. अच्छा, ओटीचं ठेवले तुम्ही. अच्छा, हे कोकम आहे. कसं आहे पॅकेट? असं आहे
हे पाकिट 100.
किती पाव किलो आहे? अच्छा, हे मंचुरियन, श्री गणेश मंचुरियन. कसं काय मंचुरियन प्लेट?
40 रुपये प्लेट. 40.
40 रुपये प्लेट. इथेच खेळण्यांचं स्टॉल आहे. इथे विघ्नेश गावडे यांचं खाजाचं दुकान. खाजं कसं आहे?
खाता 240.
240 रुपये किलो. अच्छा, आणि पाव पाव किलोचे पॅकेट आहेत 200 ग्रामचे.
नाही, 200 ग्राम.
कितीला ते? कितीला कसे? 50 50 50 रुपयाला.
50.
आणि हे जाडी खाजं आहे, जाडं आहे.
हो, जादा आहे.
हे कसं आहे?
50.
अच्छा, हे 50 आहे. अच्छा, आणि हे ह्याला काय म्हणतो आपण?
बंगाली खाजा.
बंगाली खाजा. अच्छा, हे कसं पॅकेट?
60 रुपये.
60 रुपये. आणि हे कसले आहेत?
हे साखर खाजा.
अच्छा, हे साखर खाजे आहेत. आपली गुळाची चांगली लागतात.
हा.
आणि हे काय हे काय आहे?
ते काळ्या तिळाचे लाडू.
अच्छा, काळ्या तिळाचे लाडू आहेत. आणि हे आपले कुरमुऱ्याचे.
चुरमुरे.
हे कसं पॅकेट?
10.
10 रुपये.
ठीक आहे, पिशवी आईची.
ते इमिटेशन ज्वेलरी आहेत.
जरा आता काढला.
काय ना?
परत मग
इमिटेशन ज्वेलरीचे आहेत वेगवेगळी फुलं.
काढला आता पडत.
चांगलं आहे. इथे ओटीचं सामान आहे, गजरे, नारळ. इथे सर्व ओटीचं सामान आहे देवीला द्यायचं. आता भक्तगण येत आहेत, गाड्या येत आहेत. इथे सर्व ओटीचं सामान आहे. असे वेगवेगळे स्टॉल्स आहेत. इथे आईस्क्रीम पण, टेस्टी आईस्क्रीम. नमस्कार नमस्कार. आईस्क्रीमचं स्टॉल आहे. लहान मुलं आले की इकडे आधी. <laughs> कलिंगणाचा स्टॉल. गरम गरम हीट भरपूर वाढली आहे. हे कसं काय ग्लास?
10 रुपये.
10 रुपये. नमस्कार नमस्कार. ते स्टॉल लागलेले उत्सवाचे. इकडे गावडे बंधू, चामुंडादेवी उत्सव आंदुर्ले. बाहेर स्टॉल लावले खाज्याचे. आणि नमस्कार.
नमस्कार.
हे कसं आहे खाजं कसं?
आज 250 रुपये किलो आहे. 200चं पॅक येतो 50.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही उत्सवाला आणि असता असे इकडे?
हो, टांगणेवाडीला असणार.
अच्छा, अंगणी कधी आहे आंगणेवाडीची जत्रा?
22 फेब्रुवारी.
22 फेब्रुवारीला. तर त्यावेळी तिकडे असणार मग.
तिकडे असणार, तिकडे मोठं असणार दुकान
अच्छा. हां, तिकडे मोठं असतं. बरोबर बरोबर.
तिकडे.
समोर देऊळ आहे, चामुंडादेवीचं देऊळ. इथे प्रसाद आले, भात. असे सेवेकरी आहेत. इकडे पाण्याचे स्टॉल आहेत, चहा पाणी. नमस्कार नमस्कार. हे सभा मंडप आहे. इथे नाट्य काय असेल, संगीत कार्यक्रम असेल तर इथे होतात, या आवारात, देवळाच्या आवारात. इथे साडीचा लिलाव होतो. येस, हो. <laughs> जे कोणाला देणगी द्यायची असेल ते या बाजूला आहे. नमस्कार. नमस्कार नमस्कार. आपण दरवर्षी भेटतो <laughs> उत्सवाच्या वेळी तुम्ही इकडे बसता ना, बरोबर. नमस्कार नमस्कार. कशात? ठीक, मजेत. समोरचं पार्किंग करू शकता तुम्ही, रस्ता इकडे भरल्यावर. श्रीदेवी चामुंडेश्वरी उद्यान आणि इथे संपूर्ण कार्यक्रम दिलेला आहे.
ज्या ज्या विशेष मनोकामना आहेत त्यांचे उपजीविकेसाठी चालणारे जे उदरनिर्वाहासाठी चालणारे जे व्यवसाय आहे, त्यामुळे त्याप्रमाणे प्रत्येकाच्या शरीरामध्ये उत्पन्न होणारे व्याधी आहे, तसंच मुलाबाळांचा उत्तम प्रकार शिक्षण आणि सर्वांना सुख शांती समृद्धी लाभून जगदंबेचा कृपाशीर्वाद प्राप्त होऊन सर्वांचं कल्याण व्हावं हा हेतू मनात धरून त्यांनी नवचंडीचा संकल्प केला आणि त्यानंतर यजमानांच्या हस्ते शुभकार्याची सुरुवात आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार गणपती पूजनाने केली जाते. यजमानांच्या हस्ते गणपती पूजनाने या कर्माची सुरुवात झाली. त्यानंतर पुण्याह वाचन झाल्यानंतर त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या यजमानांनी आपले गुरु आचार्य असे आचार्यांची त्यांनी नेमणूक केली आणि पुढील यज्ञाचे कर्म त्यांच्या हस्ते सोपवलं. त्यानंतर आचार्यांनी कर्म करून प्राकार शुद्धी म्हणजे या ठिकाणी हे स्थळ शुद्ध होण्याकरता म्हणजे देवीला जे जे द्रव्य आवडतं, देवीला आवडणारं द्रव्य हे असं बेलाची फळं, पळसाची फुलं, रक्तचंदन, पिवळी मोहरी, गुग्गुळ, जव असं तिला आवडणारे जे जे द्रव्य आहे ते द्रव्य एकत्रित मिश्रण करून त्याच्या आहुत्या या यज्ञामध्ये दिल्या गेल्या देवीकरता.
केलं गेलं आणि त्यानंतर दिवसाची आरती आणि सांगता. त्यानंतर आज सकाळी सकाळपासून या ठिकाणी स्थापित देवतांचं पूजन, त्यानंतर यजमानांच्या हस्ते देवीचं पूजन, त्यांच्या हस्ते कुंकुमार्चन, त्या त्या प्रत्येक यज्ञामध्ये पूर्णाहुती केली जाते. यज्ञ केवढाही असो, लहान असो, मोठा असो, त्या त्याप्रमाणे त्या यज्ञाची पूर्णाहुती केली जाते. तर हा केलेला यज्ञ त्यामध्ये कालपासून आजपर्यंत आम्ही दिलेला हविर्भाग, ब्राह्मणाने दिलेला हविर्भाग हा अग्निनारायण निस्वार्थ भावनेने हा त्या त्या देवतेपर्यंत पोहोचवत असतो.
जय देव श्री देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव श्री देव रत्न खचित भरा सुंदर गोरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, ऋणगुणती पुरे चरणी घागरिया. जय देव श्री देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव श्री देव लंबोदर वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर विठ्ठला. जय देव श्री जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देवावर पैसोनी वृद्धासी आली, चंडमुंडाचा वरत्र ज्ञाने करी, अवृंत धाव धारण करी. जय देव श्री देव चामुंडाय, जय देव महिषासुर मर्दित होंग खंडनी, कमलाची रूप धारण. मुकुट बाजू बंद कल्याणकार, तुरई सौंदर्य कंगुरी शृंगार, रक्षण करणार सुवास वदने मार्गत शृंगार. जय देव श्री देव चामुंडाय. कृपावती तो हनुमंतादरे भार संसारा वारे सुख समाधान प्रदान करी. जय देव श्री देव चामुंडाये जय देव श्री त्रिगुणात्मक ते मूर्ती दत्त हातान त्रिगुणी अवतारे त्रैलोक्यराम नेते नेते शब्द लये अनुमान सुरवर मुनिजन योगी समाध्यन ध्यान. जय देव श्री देव जय श्री गुरु दत्ताय स्वामी अवधू आरती वारे सौभाग्यासी कैसी न कळे मात स्वामी अवधू आरती. दुर्गे दुर्कट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार.
कसे आहे? चालू केलं. हा वाडाच्या आले सगळे आहेत ना.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता. नमो नमः. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. 2028ला आपल्या चामुंडा मातेचा प्रथम महोत्सवी महोत्सव साजरा होत आहे. त्यासाठी वेगळा निधी गोळा करण्यात येत आहे. तर भाविकांनी याची नोंद घ्यावी. आपला निधी आपल्या आमच्या कमिटीकडे सुपूर्द करायचा आहे. 2028ला.
प्रसाद श्री चामुंडा देवी.
सर्व भाविकांना नम्र विनंती, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सन 2028 मध्ये आपल्या चामुंडेश्वरी सेवा समितीकडून विविध उपक्रम राबवले जाणार आहेत आणि यासाठी देणगीदारांनी कृपया सहकार्य करावे.
कसे आहे मम्मी? मगाशी आलोय.
सर्व भक्त स्वइच्छेने देणग्या द्याव्यात. देणगी काउंटर सी.
भक्तगणांची गर्दी आहे प्रसादासाठी. सिनियर सिटीजनला इथे बसायला काउंटर केलेलं आहे. सिनियर सिटीजन्स, ते सिनियर सिटीजन्सचा काउंटर आहे. इथे लेडीजसाठी स्पेशल वेगळी अरेंजमेंट आहे बस प्रसादासाठी. पाणी, पापड. एक्स्ट्रा कोणाला पाहिजे असेल प्रसाद तर इथे वाढला जातो. इथे वॉशिंगचं आहे.
पण याचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. 6 वाजता महिला फुगडी मंडळ.